नमस्कार मित्रांनो, मी भ्रष्टाचार आहे आणि माझा मित्र क्रांती म्हणजे रिव्होल्यूशन येथे आहे. मी भ्रष्टाचार तुमच्या समाजातील एक वाईट शक्ती आहे, जी सत्ता, पैसा आणि पदांचा गैरवापर करून स्वतःचा फायदा घेते. मी लोकांच्या विश्वासाचा गैरवापर करतो आणि त्यांना वाईट मार्गाने नेतो. मी सरकारी संस्था आणि सामान्य लोकांमध्ये अस्तित्वात आहे. पण मी एकटा नाही. माझ्या मित्रांनो, क्रांती येथे आहे, जे माझ्या विरुद्ध लढतात. ते लोकांना जागृत करतात आणि त्यांना दुर्दशा करण्याचा प्रयत्न करतात.
मी क्रांती आहे आणि मी भ्रष्टाचार विरुद्ध लढत आहे. मी लोकांना त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी प्रेरित करते आणि त्यांना न्याय मिळवायला मदत करते. मी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवते आणि त्यांना त्यांच्या गुन्ह्यांसाठी जबाबदार ठेवते.
पण क्रांती, तू मला कधीच पूर्णपणे नष्ट करू शकत नाहीस, कारण मी मानवी स्वभावाचा एक भाग आहे आणि लोकांच्या हृदयात आणि मनात अस्तित्वात आहे. पण तू मला मर्यादित ठेवू शकतेस आणि माझ्या वाईट कृत्याला आळा घालू शकतेस.
होय, मी तुला मर्यादित ठेवू शकते आणि तुझ्या वाईट कृत्यांना आळा घालू शकते. पण त्यासाठी लोकांना जागृत होणे आणि त्यांच्या हक्कासाठी लढणे आवश्यक आहे. त्यांना भ्रष्टाचार विरुद्ध एकजूट व्हायचे आहे आणि त्यांना न्याय मिळवायला मदत करायची आहे.
पण क्रांती, तू किती लोकांना जागृत करू शकतेस? तू किती लोकांना एकजूट करू शकतेस?
मी एकटीच नाही, मी लोकांच्या हृदयात आणि मनात आहे. मी त्यांना त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी प्रेरित करते आणि त्यांना न्याय मिळवायला मदत करते. आणि तू भ्रष्टाचार कधीही माझ्यासमोर उभा राहू शकत नाहीस, कारण मी लोकांच्या बाजूने आहे आणि माझ्या हक्कासाठी लढत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी भ्रष्टाचार आणि माझी मैत्री क्रांती येथे आहे. आम्ही तुमच्याशी बोलत आहोत आणि तुम्हाला भ्रष्टाचार विरुद्ध जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही क्रांतीबरोबर या आणि भ्रष्टाचार विरुद्ध लढा.